नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 9 जानेवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला लातूर जिल्ह्यातील? तर मित्रांनो, बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक 650 क्विंटल, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सरसंद्र 4000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4175 रुपये क्विंटल. बाजार समिती जळकोट आवक 163 क्विंटल जाते पांढरा, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल, सरसंद्र 4200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 13,372 क्विंटल, कमीत कमी दर 3151 रुपये क्विंटल, सरसंद्र 4190 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4350 रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.